यीस्ट न वापरता परफेक्ट बेकरी स्टाईल डोनट्स घरच्या घरी आज आपण बनवणार आहे. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर डोनट्स बनवायला खूप सोपं आहे आणि परफेक्ट प्रमाणात डोनट्स बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वप्रथम डोनट्स बनवण्यासाठी एका ताटामध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा चाळून घेतलाय. त्यानंतर त्याच वाटीनं अजून 1 वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या मैदा लागणार आहे आपणाला. त्याच वाटीनं 1 वाटी पिठी साखर मिक्सरला बारीक केलेली आहे, ती घेतलेली आहे. 1 चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आपण इथे यीस्ट वगैरे वापरणार नाही. एक 3-4 चमचे तेल टाकलेलं आहे. आता हे तेल टाकल्यानंतर छान मिक्स करायचं या पिठाला. आता यामध्ये आपण दही टाकणार आहे. सुरुवातीला 2 चमचे दही टाकत आहे. लागल तसं आपण यामध्ये दही टाकणार आहे. दही टाकल्यानंतर एकजीव करायचं. आता परत दही लागणार आहे, त्यामुळे दही टाकून मिक्स करून घेत आहे. इथे पाण्याचा वापर करायचा नाही. चपातीला मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं हे पीठ. आता इथे मळून झालेलं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवणार आहे. तर हे झाकण ठेवून अर्धा तास किंवा वेळ असेल तर 1 तास ठेवलं तरी चालेल. आता 1 तासाने तुम्ही पाहू शकताय छान वरती आलेलं आहे पीठ. तर आता आपण डोनट्स बनवणार आहे. त्याचा छोटा गोळा घेतलेला आहे. तर डोनट्स थोडेसे जाडच असतात, त्यामुळे इथे मोठाच गोळा घेतलाय आणि पुरी लाटल्यासारखं लाटून घेणार आहे.
तर तुम्ही पाहू शकताय जाडच ठेवलेला आहे. आता याला कट करून घ्यायचं ग्लासाने वगैरे. मध्ये होल करण्यासाठी बिसलरीचं झाकण वगैरे घेऊ शकताय. तर या पद्धतीचंच मी झाकण घेतलेलं आहे. आतमध्ये होल करून घ्यायचं. तर इथे पाहू शकताय एक डोनट्स तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीत दुसरे करून घेते. करायला खूप सोपं आहे. या क्रिसमसला सुद्धा तुम्ही बनवू शकताय. तर इथे आपले सर्व डोनट्स बनवून तयार झालेले आहेत. 2 वाटीमध्ये इतके डोनट्स झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. तर एकदम छोटा आहे, तेल गरम झाले की नाही ते पाहण्यासाठी याला तळून घेणार आहे. आपलं इथे तेल गरम झालेलं आहे. आता सर्व डोनट्स तळून घेणार आहे. एकदम जास्त प्रमाणात तळायचं असेल तर तुम्ही कढई मोठी ठेवू शकताय. मी इथे छोटी ठेवली आहे. मी अशा पद्धतीत दोन दोनच तळून घेणार आहे. तर असा कलर येईपर्यंत डोनट्स तळून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरतीच तळायचं आहे. आता हे डोनट्स काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय इथे झालेला आहे. याच पद्धतीत दुसरे डोनट्स पण तळून घेणार आहे. आता इथे सर्व तळून झालेले आहेत. तर व्हाईट कंपाऊंड चॉकलेट घेतलेला आहे. इथे डोनट्स डीप करण्यासाठी चॉकलेट घेतलेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. मेल्ट करण्यासाठी इथे सर्व कट करून घेणार आहे. याच पद्धतीत डार्क कंपाऊंड चॉकलेट पण घेतलेला आहे. हे दोन्ही चॉकलेट आपल्याला मेल्ट करायचं आहे. मेल्ट म्हणजे पातळ करून घ्यायचं आहे. तर पाणी गरम झालेलं आहे, त्यावरती हे चॉकलेट ठेवून मेल्ट करायचं.
आता तुम्ही पाहू शकता इथे पातळ झालेला आहे. अशाच पद्धतीत डार्क कंपाऊंड चॉकलेट पण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता आपले डोनट्स थंड झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे चॉकलेटमध्ये डीप करायचं आहे आपल्याला. आता अशा पद्धतीत डीप करून घेतलेला आहे. तर इथे व्हाईट कंपाऊंड चॉकलेटमध्ये पण डीप करून घेणार आहे. व्हाईटचं डार्क कंपाऊंड चॉकलेटवरती फक्त असं लाईन ओढून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने डेकोरेट करू शकताय. यावरती माझ्याकडे थोडेसे स्प्रिंकल्स होते ते टाकून घेत आहे. अशा पद्धतीत तुम्ही वेगवेगळे डोनट्स बनवू शकताय. तुमच्याकडे स्प्रिंकल्स वगैरे नसतील तर तुम्ही चॉकलेटवरती काजू बदाम कट करून टाकू शकताय. बेकरी स्टाईल डोनट्स तयार आहेत. तुम्ही पाहू शकताय वेगवेगळे डोनट्स तयार आहेत. तर या क्रिसमसला तुम्ही नक्की करून बघा, लहान मुलांना खूप आवडतील. तर आजचे हे डोनट्स तुम्हाला कसे वाटले ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.